मुंबई महापालिकेत मोठी उलथापालट, राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांचा शिंदे शिवसेनेला पाठिंबा, महायुती मजबूत तर ठाकरे गट कमजोर. निवडणुकीनंतर सत्ता समीकरण बदलले असून मुंबईच्या राजकारणात नव्या घडामोडींना वेग आलाय.
मुंबई महानगरपालिकेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे 3 आणि शरद पवार गटाचे एकमेव विजयी नगरसेवक अजित रावराणे यांनी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत एकत्रित येण्याची अधिकृत नोंदणी केली आहे. या पाठिंब्यामुळे शिवसेनेचे संख्याबळ 29 वरून थेट 33 वर पोहोचले. परिणामी महापालिकेत शिवसेनेला एक अतिरिक्त नामनिर्देशित सदस्य तसेच स्थायी समितीत आणखी एक जागा मिळणार आहे. या नव्या समीकरणाचा थेट फटका उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आणि AIMIMला बसणार असून स्थायी समितीतील त्यांचे संख्याबळ कमी होण्याची शक्यता आहे. या एकत्रित गटाचे गटनेते म्हणून अमेय घोले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान भाजपच्या 89 जागा आणि शिवसेना राष्ट्रवादीच्या 33 जागा मिळून महायुतीचा आकडा 122 वर पोहोचला असून त्यांनी बहुमताचा 114चा टप्पा सहज पार केलाय. 10 फेब्रुवारी 2026 रोजी कोकण भवन येथे या गटाची अधिकृत नोंदणी करण्यात आली आहे आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिकेत महायुतीची पकड अधिक मजबूत झाल्याचं स्पष्ट दिसून आलंय.